कृषिमंत्री यांनी कृषीविषयाच्या प्रस्तावावर बोलताना ते विरोधी पक्षनेते असल्यासारखं बोलले होते. या सरकारमध्ये शेतकऱ्यांचं कोणतं दुःख नाही. राज्यात शेतकऱ्याला रेकॉर्ड ब्रेक आत्महत्या होत असल्याची जाणीव कृषिमंत्री यांना आहे की नाही, असा प्रश्न विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी सभागृहात उपस्थित केला.
सभापती महोदय,
खडसे साहेब देतो देतो देतो.
सभापती महोदय, माननीय कृषी मंत्री साहेब विरोधी पक्षनेते असल्यासारखंच बोलत होते. मंत्री झाले चार महिन्यापूर्वी, सहा महिन्यापूर्वी काय काय भाषण होते त्यांचे मी सहज आता ते पण बघितले. मागच्या बजेटवरचं भाषणही त्यांचं नोट्स मी काढले आता. आणि आज अशा आव आणत होते की जसा राज्य आणि या राज्यातलं शेतकऱ्याचं या सरकारने एवढं कल्याण केलेलं आहे, या शेतकऱ्यांनी आता कोणतीच मागणी करण्याची गरज नाही. या शेतकऱ्यांना कोणतंच दुःख नाही आहे. रेकॉर्ड होते आत्महत्येचं या महाराष्ट्रात, याची जाणीव माननीय कृषी मंत्र्यांना आहे की नाही आहे मला माहिती नाही.
मग सोडून आनंदच सोडून.
एवढ्या जर आत्महत्या होत असतील तर मग सरकारच्या योजना जातात कुठं? कांद्याला सांगितलं त्यांनी की सात महिने कांदा टिकवण्यासाठी योजनांना कांदा टिकवणं शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीने माहिती आहे, कांदा कसा लटकवायचा शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. पण त्या कांद्याचं अनुदान अजून सुद्धा मागचं मागचं सभापती महोदय पूर्ण दिलेलं नाही. कृषी मंत्री महोदयांनी कापसाविषयी कोणताही उल्लेख केला नाही, कोणताही नाही. जर कांद्याच्या विषयी अशी भूमिका आहे तर कापूस मागच्या वर्षीचा सुद्धा साठवून ठेवलेला अजूनही सभापती महोदय शेतकऱ्याच्या घरामध्ये आहे. चौदा हजार आठशे एकावन्न कोटी रुपये मदत पुनर्वसन खात्यानं दिलं, परंतु मागच्या वर्षीच्याच अजून जे सरकारने दहा हजार कोटी जाहीर केले त्यातले फक्त साडेतीन चार हजार कोटी रुपये आतापर्यंत आलेले, पूर्ण दहा हजार कोटी अजून सुद्धा मागच्या वर्षीचे शेतकऱ्याच्या खात्यात सभापती महोदय आलेले नाही आहे.
मान्य विरोधी पक्ष नेते, माझी फक्त एकच विनंती आहे की चर्चा परत आपण सुरू करू शकत नाही.
ऐकून घ्या ना, ठीक आहे, मी चर्चा नाही करत. फक्त कृषी मंत्र्यांनी फक्त इन्शुरन्स किती मिळाला आणि कसा मिळाला एवढंच सांगितलेलं सभापती महोदय.
फक्त प्रश्न काय असेल ते तेवढा फक्त घ्या.
या राज्य सरकारने स्वतः करून काय मदत दिली? फक्त इन्शुरन्स.
प्रश्न
इन्शुरन्सही आता हा मीट म्हणजे हा अग्रिम आहे, याच्यात त्यांनी पंधराशे पन्नास झालं, जर सगळा इन्शुरन्स जमा केला तर बहात्तर हजार पाचशे कोटीच्या वर होणार आहे. केंद्र राज्याचा वाटा, शेतकऱ्यांचा वाटा सगळा मिळून.
मी आता त्याच्यात जात नाही, कारण हा आपण अग्रिम विषयी चर्चा केलेली, आपण पूर्ण इन्शुरन्स विषयी चर्चा केलेली नाही.
चर्चा नको तर प्रश्न घ्या.
परंतु माझा मुद्दा असा होता की कापसाच्या विषयी कोणती भूमिका मान्य कृषी मंत्र्यांनी, कापसाचा भाव पाच हजार रुपये पण खाली आलेला आहे, याच्याविषयी कोणतीही भूमिका यामध्ये मांडलेली नाही. गारपीट आणि अतिवृष्टी जी झालेली आहे, या गारपिटीचं आणि अतिवृष्टीचं जे इन्शुरन्समध्ये बसलेलं नाही किंवा ज्यांनी इन्शुरन्स काढलेलं नाही त्याच्याविषयी काय सरकारने भूमिका घेतली,
परत चर्चा नका सुरू करू, आपण फक्त प्रश्न विचारा ना.
त्याच्याविषयी सुद्धा सरकारने काही अनुदान जाहीर केलं का, काही मदत जाहीर केली का, हा माझा प्रश्न आहे.
मान्य मंत्री महोदय, मान्य मंत्री महोदय.